राज्यातील आदिवासी कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरी कोळी, कोळी ढोर जमातीतील व्यक्तींना आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणेकडून अनुसूचित जमातीमध्ये समावेश असल्यासंबंधीची जात वैधता प्रमाणपत्रे रद्द केली जात असल्याने संघर्ष करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. जात वैधता प्रमाणपत्रांसाठी 11 नोव्हेंबर 2025 रोजी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेवर मोर्चा काढण्यात येणार आहे. सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर आंबेडकर पुतळ्यावरून मोर्चास प्रारंभ होणार आहे. आगामी विधानसभा अधिवेशन काळातही 500 जण आमरण उपोषण करणार आहेत. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रणित आदिवासी कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरी कोळी, कोळी ढोर जमातीची संघर्ष समितीतर्फे ही पत्रकार परिषद घेण्यात आली. प्रमुख आयोजक दत्ता सुरवसे, प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव, महादेव कोळी समाजाचे उपाध्यक्ष तसेच समाजवादी पार्टीचे सरचिटणीस दत्ता पाकिरे, रॅपिड ॲक्शन फोरमचे DM कोळी, आदिवासी महादेव कोळी संघटनेचे तात्या वांभिरे, प्रतापराव आमले, गोळी कोळी, हनुमंत कोळी, सूर्यकांत सांगळेली, निखिल केळघणे, दीपक कांबळे, सुभाष कांबळे, हनुमंत जमादार, बळीराजा वाघमारे आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील विस्तारित भागातील OTSP भागातील संपूर्ण आदिवासी कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरी कोळी, कोळी ढोर या अनुसूचित जमातीचे लोकांना सुलभपणे जमातीची जात वैधता प्रमाणपत्रे दिली जात नाहीत, अवैध ठरवले जाते. आदिवासी आमदारांच्या दबावाखाली हे निर्णय म्हणून पदयात्रा, मोर्चा व दिवसभर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे या कार्यालयावर करण्याचे निश्चित केले आहे. महाराष्ट्रात भारतीय संविधानाने दिलेल्या मानवी हक्क व मूल्यांचे मूलभूत अधिकारांची 15 अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समित्यांकडून क्षेत्रातील लोकांना TSP वेगळा न्याय देताना त्यांना रक्त नातेसंबंधावर वैधता प्रमाणपत्रे लागलीच दिली जातात. याउलट विस्तारित क्षेत्रातील OTSP आदिवासींचा जात वैधतेसाठी या कार्यालयात आलेली प्रकरणे स्वीकारण्यापासून त्रास सुरू होतो. त्यांच्या प्रत्येक प्रकरणात ते प्रकरण अवैध करण्याच्या दृष्टीनेच तयारी केली जाते, त्रुट्या काढल्या जातात. काही काही प्रकरणे तर 15 वर्षापेक्षा अधिक काळ प्रलंबित ठेवून कोणत्याही कारणाने अवैध केली जातात व ते लोक म्हणजे बोगस असा प्रसार केला जातो. ज्या लोकांना बोगस म्हणून हिनवले जाते त्या लोकांची लोकसंख्या ही एकूण 1 कोटी 5 लाख आहे. त्यापैकी 43 लाख लोक आदिवासींच्या क्षेत्रात TSP संख्येत उरलेले 63 लाख OTSP मध्ये येतात. यात 63 लाख लोकसंख्येला न्याय मिळत नाही. एकूण 25 आमदार व 4 खासदार निवडून येतात. फक्त एक आमदार या विस्तारित भागातील निवडला जातो. त्याचप्रमाणे 9.6% लोकसंख्येवर केंद्राकडून निधी घेतला जातो.
तो सर्वांसाठी परंतु खर्च केला जातो 4 टक्क्यावर व 5% आम्हाला खर्च करण्यापेक्षा तो निधी विविध विकास कामांसाठी इतर खात्यांकडे वर्ग केला जातो. गेल्या 50-60 वर्षापासून हा निधी येऊनही कोणत्याच आदिवासींचा कोणताही मूलभूत विकास झालेला नाही, ही शोकांतिका आहे, असे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले.
मी दत्ताभाऊ सुरवसे, अध्यक्ष राज्य राघोजी भांगरे प्रणित जी आमची संघर्ष समिती आहे, आदिवासी कोळी महादेव मल्हार ढोर डोंगरे कोळी, या संघर्ष समितीचा मी प्रमुख आहे. आणि या सर्व संघटना मिळून आमच्या महाराष्ट्रातील विस्तारित क्षेत्रातील पूर्ण संघटना मिळून ही संघर्ष समिती आहे. आणि त्या संघर्ष समितीच्या माध्यमातून 11 तारखेला TRTI आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे येथे आमचा हजारोच्या संख्येने मोर्चा आहे. आणि आमची एक प्रमुख मागणी आहे, 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवरनं जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र आम्हाला सुलभ पद्धतीने द्यावं, कुठलीही जाच व अटी न लावता.
मी दत्ता पाकिरे, आदिवासी महादेव कोळी संघटनेचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष. आमची अशी प्रमुख मागणी आहे की जी पडताळणी समिती जी पुण्याची पीस गार्डन आहे ती पडताळणी समिती ठराविक म्हणजे TPS क्षेत्रातल्या लोकांना न्याय देते आणि इतर भागातल्या OTPSC क्षेत्रातल्या विस्तारित क्षेत्रातल्या लोकांना न्याय देत नाही. कारण त्यांचं ते ही जी हेतुपुरस्सर जी काय हे करतात, खोडसाळपणा करतात, हेतुपुरस्सर डावलण्याचं काम करतात, हेतुपुरस्सर आमच्या विस्तारित क्षेत्रातल्या लोकांना बोगस म्हणण्याचं काम करतात, ते खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. ही पडताळणी समिती आमदारांच्या जे 25 आदिवासी आमदार आहे त्यांच्या आधिपत्याखाली आणि त्यांच्या सूचनेनुसार काम करते. पण आमची अशी मागणी आहे, जर असं महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 5 लाख लोक या देशा महाराष्ट्रामध्ये आहेत तर आणि 40 लाख लोक फक्त क्षेत्रातील आणि विस्तारित क्षेत्रात 60 लाख लोक आहेत, तर माणसं आम्हाला जर तुम्हाला न्याय द्यायचा नसेल, आम्हाला जर तुम्हाला जर वंचित कायमच ठेवायचं असेल, गेली 50, 70, 80 वर्ष आम्हाला तुम्ही वंचित ठेवलेलं आहे. 29 नंबर आणि 28 नंबरला खरं तर अमेंडमेंट 1976च्या अमेंडमेंटनुसार ती ST कोळी ही नोंद कोळी हे ST मध्ये शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, तरीसुद्धा एखाद्या कुठल्या तरी इंडियन ऑइलच्या याच्यानुसार तुम्ही आम्हाला ते ऑर्डिनन्स पार करून अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांना त्या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनी आणि महाराष्ट्रातल्या प्रशासनामधल्या त्या सगळ्या लोकांनी आम्हावर जे अन्याय केलेला आहे, आमच्यावर जे वंचित आम्हाला कायमस्वरूपी ठेवलेले आहे.
जय आदिम. आज राघोजी भांगरे साहेबांची जयंती आहे, त्यानिमित्त तमाम महाराष्ट्राच्या देशप्रेमी बांधवांना जयंतीनिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. जो माझा राघोजी भांगरे त्या इंग्रजाविरुद्ध लढून जो शहीद झाला तो मूळ आपण आदिवासी बांधव या पेसा कायद्यानुसार आम्हाला बोगस ठरवलं जातं.
जे TRT आहे, जे OTSP आणि TSP हा जो पाकिस्तान आणि महाराष्ट्र बॉर्डर केलेला आहे तो प्रकार आज आम्हाला भोवलाय. माझे लेकरबाळ आज उपाशी मरतेत. आज बोगस म्हणून हिनून हे धब्धबा आमच्यावर जो बसला आहे, आज महाराष्ट्रातील सगळं आदिवासी बांधव जवळजवळ आता 2024-25 पर्यंत जवळजवळ 1 करोड जवळ गेलेला आहे. तो आज सर्व समावेशक मुलं बाळासह विद्यार्थीसह हा मोर्चा हातात घेतलेला आहे. त्याचे नेतृत्व म्हणजे आमच्या समाजाचे जरांगे पाटील, आमचे दत्ताभाऊ सुरवसे आपल्या समोर आलेले आहेत आणि हा मोठा भव्य दिव्य असे मोर्चे होणार आहेत. समाजातून लोक येणार, ज्याच्या बापाकडे व्हॅलिडिटी आहे, कास्ट सर्टिफिकेट देत नाहीत. हे आदिवासी विभाग हे आमच्यासाठी कत्तलखाना आहे. ते कत्तलखाने तर गाई म्हशी जनावरं कापतात, हे तर माणसं कापलेले आहेत, मरून आत्महत्या करल्यात लोक.
राज्यात मी प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव. 2011च्या जनगणनेनुसार 1,05,10,213 ही जर आदिवासीची लोकसंख्या आहे तर यातले फक्त 41-43 लाख लोक फक्त फायदा घेत आहेत. देवाभाऊला मला विनंती करायची आहे, 43 लाख लोकांसाठी 25 आमदार आणि 4 खासदार कसे, ह्याचं माझं उत्तर द्या. 25 आमदार, 43 लाख लोकांसाठी 25 आमदार, 2-4 खासदार आणि 9.35% फंड कसा दिला जातो?